बाकीचे स्टॉप करून घ्या. 2 मिनिटं थांबवा. नाही, एक 2 मिनिटं थांबवा.
भाऊ भाऊ, नमस्कार. नमस्कार, नमस्कार.
जन्मदिन आहे आणि आज आपण त्या ठिकाणी नतमस्तक झाला. काय नेमकं साकडं घातलं, काय भावना व्यक्त कराल?
आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा आज जन्मदिवस. ज्या जिजामातेनं या विदर्भाच्या मातीमध्ये जन्म घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची संकल्पना त्या ठिकाणी दिली आणि एक मोठं हिंदवी स्वराज्य ज्यांच्या प्रेरणेतून, विचारातून आणि संस्कारातून निर्माण झालं, अशा परमपूजनीय राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेबांचा जन्मदिवस आज संपूर्ण देशभरामध्ये, Maharashtra मध्ये तमाम मराठी माणूस मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरा करतो. आज या सिंदखेड राजामध्ये सुद्धा, लखुजी जाधवांच्या या राजधानीमध्ये सुद्धा जिजामातेचा जन्मोत्सव हा सालाबादाप्रमाणे मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होत आहे. हजारोच्या संख्येनं तरुण वर्ग असेल, महिला वर्ग असेल, वयोवृद्ध लोक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं आज जिजामातेला वंदन करण्यासाठी या ठिकाणी येतात आणि एक नवीन प्रेरणा घेऊन या ठिकाणाहून पुढच्या वर्षाची वाटचाल त्या ठिकाणी करत असतात. आजही आम्ही राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाला या ठिकाणी नम्रपणे नमन केलं, अभिवादन केलं आणि त्यांच्याकडून एक चांगली प्रेरणा घेऊन पुढच्या कामाला आम्ही आता सुरुवात करणार आहोत.